मनोगत सांगा की तुम्ही एवढे साधू संत बसले.
नमस्कार, मी प्रेमचंद राठोड, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा आंबोडा. अ, सकाळी सकाळी गोड धक्का, गोड बातमी अशी मला कळाली की सन्माननीय वाघसाहेब शाळेमध्ये येत आहे आणि सरांनी सांगितलं की ते अ, चांगली आरोग्यासाठी खूप काही त्यांनी केलेलं आहे आणि ते माहिती देणार आहेत. पण जेव्हा आम्ही अ, प्रत्यक्षात त्या गोष्टी ऐकल्यात तर तेव्हा आम्हाला अ, खरंच त्यांचा अभिमान वाटला आणि एवढ्या वयात सुद्धा आपण निरोगी कसं राहू शकतो अ, हे त्यांनी दाखवून दिलं.
बसा.
दुसरी बाब अत्यंत महत्त्वाची मला एक अ, नेहमी अशी सांगावीशी वाटते की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेता घेता एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे. आणि आम्ही तीच अपेक्षा करतोय की आम्हाला देणारे हवेत, आम्ही हात घ्यायलाही तयार आहोत. म्हणजे शाळेचा जो विकास आहे, भौतिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, या सर्व गोष्टीचा सर्वांचा जर हातभार लागला या ठिकाणी तर नक्कीच या गावाचा आणि शाळेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्यासारखेच अ, बहुतांश जे काही मान्यवर आहेत ते सुद्धा शाळेला मदत करत असतात. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आज त्यांनी शाळेसाठी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपामध्ये रूपांतर व्हावं अ, या दृष्टिकोनातून काही मदत देण्याचं कबूल केलेलं आहे. आम्ही खूप खूप त्यांचा आभारी आहोत. अ, असेच अ, त्यांचं बी आरोग्य हे निरोगी राहो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.